मालेगाव शहरात सोमवारी मध्यरात्री घडलेल्या एका निर्घृण खुनाने संपूर्ण शहर हादरून टाकलं. मात्र आयशानगर पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेने अवघ्या 4 तासात गुन्हेगारांना ताब्यात घेऊन पोलीस कारवाईचे नवे धडे दाखविले आहेत.
नाशिकच्या मालेगाव परिसरात रविवार 21 सप्टेंबर 2025 रोजी मध्यरात्री उशिरा आयशानगर परिसरात फैजान शेठ यांच्या टूम कारखान्यासमोर 19 वर्षीय मोहम्मद मतीन मोहम्मद मोबीन यांची दोन इसमांनी लोखंडी कोयत्याने निर्घृण हत्या केली. सदर हल्ला जुन्या वैमनस्यातून झाल्याचे सांगितले जात आहे. घटनेची माहिती मिळताच जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू आणि सहाय्यक पोलीस अधीक्षक सिद्धार्थ बरवाल यांनी तात्काळ आरोपींना अटक करण्याचे आदेश दिले. आयशानगर पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या संयुक्त पथकाने तांत्रिक तपास व गोपनीय माहितीच्या आधारे अवघ्या 4 तासात दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले. सय्यद वसीम सय्यद सलीम उर्फ वस्या वय वर्ष 21 आणि रईस अहमद सईद अहमद उर्फ रईस काल्या वय वर्ष 19 असे अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. चौकशीत आरोपींनी कबुली दिली की जुन्या वैमनस्यामुळे त्यांनी लोखंडी कोयत्याने वार करून मतीनचा खून केला. यापूर्वी देखील दोन्ही आरोपींवर गंभीर गुन्ह्यांची नोंद होती. या प्रकरणी भारतीय दंड संहितेच्या कलमांतर्गत खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींना न्यायालयात हजर करून 3 दिवसांची पोलीस कोठडी त्यांना सुनावण्यात आली. पोलिसांच्या या धडाकेबाज कार्यवाहीमुळे मालेगाव शहरातील नागरिकांनी कौतुक व्यक्त केले असून गुन्हेगारीसाठी हा धडा ठरल्याचे पाहायला मिळाले.
केस आपके पास आया है, उस केस की क्या डिटेल है? मतलब क्या जो शहर जो तो कल रात से इस मामले में बेचैन है कि कौन आरोपी है, क्या मामला है, क्या डिटेल बताएंगे आप?
पुलिस ने जो गुना दर्ज किया है उसमें जो 2 मुलजिमान को गिरफ्तार किया गया है, तो उनको सिर्फ अभी शक की बुनियाद पर गिरफ्तार किया गया है। और उनका पुलिस का कहना कुछ ऐसा है कि इन लोगों की फिर जो मैयत है उनसे कुछ पुरानी किरकोल बात पर रंजिश थी, जिसकी वजह से इन दोनों ने जो है रात में उसको कोयते से इसके सीने पर वार किया और ये हादसा पेश आया। अभी पुलिस भी पूरी तरीके से इसमें कितने और लोग शामिल हैं इसके लिए जो 2 दिन की पुलिस ने कोर्ट ने जो है PCR मंजूर किया है। इसमें 103 जो जूनी कलम है 302 यानी IPC की 302 और 352 351 BNS की ये सब कलमें लगाई हैं। और हो सकता है कि इसमें और भी मुलजिमान की गिरफ्तारी हो, जो भी वो आगे की जो तफ्तीश के बाद हमको पता चलेगा, आगे की रिमांड में हमको इसका जवाब देते आएगा।
मालेगाव खून प्रकरणातून दिसून येतं की पोलिसांची तत्परता आणि आधुनिक तपास पद्धती किती परिणामकारक ठरतात. अवघ्या 4 तासात गुन्हा उलगडणे हे पोलिसांसाठी आणि नागरिकांसाठी एक आदर्श उदाहरण ठरलं आहे.